स्वानंदीवर लागणार चोरीचा आळ, समर ठेवेल का स्वानंदीवर विश्वास? veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. या सगळ्यातच मालिकेमध्ये समर स्वानंदीचं लग्न तर झालंय, पण दोघांच्या नात्यात विश्वास नाही आहे आणि या सगळ्यातच यांच्या विश्वासाची परीक्षा होताना आता दिसणार आहे. दोघांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो, त्यासाठी स्वानंदीला आजी खोलीत बोलावते आणि लॉकरमधले काही दागिने देते. तिला म्हणते की तू हे दागिने आता कार्यक्रमापुरते घाल आणि झालं की मला आणून दे. आणि त्यानंतर तिला लॉकरचा पासवर्ड सुद्धा सांगते 1739, आणि तेच कोणीतरी पासवर्ड ऐकताना दिसतंय. त्यानंतर बघायला मिळतं की समर खोलीमध्ये येतो आणि लॉकरमध्ये पैसे शोधतो. त्याला ते पैसे काही सापडत नाहीत. तेव्हा तो आजीला विचारतो की आजी, लॉकरचा पासवर्ड तुला आणि मला सोडून कोणाला माहीत नाही. इथे मी खूप मोठी रक्कम ठेवली होती, ती रक्कम आता भेटत नाही आहे. तू कोणाला रूममध्ये बोलावलं होतंस का? तू कोणाला पासवर्ड सांगितलायस का? त्यावर आजी म्हणते की हो, मी फक्त स्वानंदीला पासवर्ड सांगितला होता. आणि त्यानंतर हे ऐकून समर शॉक्ड होतो. समरला वाटतं की स्वानंदीने चोरी केलेली आहे. इकडे स्वानंदी देवीला प्रार्थना करते आणि म्हणते की या घराचा विश्वास आणि माझ्या नात्याचा विश्वास मला जिंकता यावा एवढं बळ दे. पण दुसरीकडे समर आता तिच्यावर संशय घेतोय. समरने सरळ सरळ स्वानंदीवर चोरीचा आळ घेतलेला आहे. तो म्हणतोय की रोहनच्या बहिणीने 15 लाखाची घरात येताच चोरी केली आहे, हे काही बरं नाही. तर सध्या तरी एकीकडे समरचा विश्वास डगमगतोय, तर दुसरीकडे त्याच विश्वासाला जिंकण्याची प्रार्थना स्वानंदी देवाकडे करते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदीवर लागलेला चोरीचा आळ ती कशी दूर करणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.